या ठिकाणी भालचंद्र ब्लड बँकेमध्ये पत्रकार परिषद संपन्न झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये शेतकरी, कुरेशी, व्यापारी आणि या या व्यवहाराशी संबंधित सर्व लोक उपस्थित राहिले. आणि याचा मुख्य उद्देश आम्ही पत्रकारांना आमच्या मागण्याचं संदर्भातलं सगळं निवेदन पत्रकारापर्यंत पोहोचलेलं आहे. येणाऱ्या 18 तारखेला सोमवारी अण्णाभाऊ साठे चौकामधून निघून ते गोलाई, हनुमान चौक, गांधी चौक असं टाउन हॉल आणि तहसीलपर्यंत हा मोर्चा संबंधित मागण्याला घेऊन जाणार आहे. त्यामध्ये सर्व शेतकरी, व्यापारी आणि सामाजिक संघटना, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी हे सर्व उपस्थित राहणार आहेत. तर 18 तारखेच्या मोर्चाला सर्व हे जे काही घटक असतील त्यांनी उपस्थित राहावं आणि या मूक मोर्चाला पाठिंबा द्यावा अशी विनंती या ठिकाणी मी ऑल इंडिया जमेतुल कुरेश, लातूर जमेतुल कुरेश, कुरेश कॉन्फरन्स या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी करतो. या ठिकाणी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष हाजी इब्राहिम कुरेशी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्या सर्वांच्या मार्फत आम्ही असं निवेदन करतो, त्या मोर्चाला सर्वांनी यावं आणि त्या मोर्चाला सामील होऊन त्यामध्ये जे कायद्याच्या अंतर्गत जे मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही ते देणार आहोत, अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी मी तो करतो.
काय मागणी असणार?